लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये आणि त्यांच्या पतीच्या खात्यात 2000 रुपये येणार. बहिणींना एक साडी देखील मिळणार. फक्त 2 दिवसात हा अर्ज भरा. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीमध्ये 1500 रुपये आणि एक साडी आणि त्यांच्या पतीच्या खात्यात 2000 रुपये येणार आहे. अत्यंत मोठी आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याबरोबर लाडक्या बहिणींच्या पतीला आता 2000 रुपये मिळणार आहे. कोणत्या बहिणींच्या पतीला हे 2000 रुपये मिळतील, कोणत्या माता भगिनींना 1500 रुपयांबरोबर एक साडी देखील मिळणार आहे. 2 मिनिटाच्या आत समजून घ्या, कारण की 2 दिवसाच्या आत हा अर्ज भरायचा आहे, हे काम करायचं आहे, तर आणि तरच पतीच्या खात्यावर 2000 रुपये येतील. सर्वात मोठ्या आनंदाच्या 3 बातम्या लाडक्या बहिणींसाठी आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारीचा हप्ता 1500 रुपये अधिक एक साडी आणि त्यांच्या पतीलाही 2000 रुपये आता मिळणार आहे. लाडक्या बहिणीला राज्य शासनामार्फत 1500 रुपये फेब्रुवारीच्या हप्त्याचे लगेच मिळणार आहे. याद्या फायनल झाल्या आहेत, पण त्यांच्या पतीला 2000 रुपये हे केंद्र शासनाकडून मिळणार आहे आणि आणखी एक मोठं गिफ्ट महिलांना राज्य शासनाकडून एक साडी देखील मिळणार आहे. फक्त 2 दिवसाच्या आत हा फॉर्म भरा. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता देण्याचा निर्णय प्रशासनाकडून अर्जंट घेण्यात आलेला आहे. सोबत त्यांच्या पतीला 2000 रुपये देण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतला आहे. यासाठी बहिणींची काय पात्रता आहे, माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये 30 सेकंदात समजून सांगितले जाणार आहे. 8व्या हप्त्याच्यासाठी पडताळणी सुरू झाली. 8व्या हप्त्यातून 5 लाख बहिणी बाहेर गेल्या. लाडक्या बहिणींच्या खात्यातून पैसे काढून घेतले, अशा भरपूर बातम्या तुम्ही ऐकल्या. पण आता स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलंय की सगळ्या बातम्या खोट्या आहेत. मोठी खुशखबर.
त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाही आहे. मी रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे.
लाडक्या बहिणींमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. आता लाडक्या बहिणीला फेब्रुवारीमध्ये फक्त 1500 नाही तर त्यांना एक साडी देखील मिळणार. फक्त रेशन कार्ड कोणतं आहे तुमचं कमेंट करा. रेशन कार्डवर साडी वाटप सुरू आहे, पण त्यांच्या पतीलाही 2000 रुपये मिळणार आहे. फक्त 2 दिवसात हा फॉर्म भरून घ्यायचा आहे, अर्जंट हे काम करून घ्यायचं आहे. फेब्रुवारीमध्ये प्रत्येक घरामध्ये कमीत कमी 3500 रुपये येतील किंवा जर 2 माता भगिनी असतील तर 2 माता भगिनींचे 1.5 अधिक 1.5 3000 रुपये आणि एका पतीचे पुरुषाचे 2000, तब्बल 5000 रुपये एका घरात येणार आहे. एका घरात 3.5 किंवा 5000 हे मिळवण्यासाठी एक अर्जंट तुम्हाला काम करायचं आहे. त्यासाठी एक कागदपत्र लागणार आहे, अर्जंटमध्ये तुम्हाला द्यावं लागणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी तुम्हाला सांगणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी आज 3 बातम्या आहेत, ज्यातील 2 अतिशय आनंदाच्या बातम्या आहेत आणि एक थोडीशी दुःखद बातमी आहे.
पहिली बातमी जी आहे की ज्यामध्ये लाडक्या बहिणींना 1500 आणि रेशन कार्डवर साडी मिळणार आहे. कोणत्या बहिणींना साडी मिळणार समजून घ्या आणि कोणत्या बहिणींच्या पतीला 2000 मिळणार त्यासाठी एक अर्ज भरावा लागणार आहे अर्जंटमध्ये. त्या अर्जाची गोष्ट देखील सांगणार आहे. पण काही क्षणातच एक थोडीशी छोटीशी दुःखद बातमी देखील आलेली आहे. अतिशय दुःखद बातमी आलेली आहे जी जाणून घ्यावी लागेल. व्हिडिओची सुरुवात आपण दुःखद बातमीने करतोय आणि त्यानंतर लगेच कोणत्या बहिणीला 1500 आणि साडी आणि कोणत्या बहिणींच्या पतीला 2000 मिळणार जाणून घ्या. कालपर्यंत लक्षपूर्वक ऐका, वाईट बातमी, कालपर्यंत 5 लाख बहिणी यादीतून बाहेर काढल्या, हे 100% खरं आहे. कालपर्यंत 5 लाख बहिणी यादीतून काढल्या ज्या संजय गांधी निराधारचा लाभ घेत होत्या, ज्यांच्या घरात चारचाकी होती, ज्यांनी स्वतःहून अर्ज भरले होते, तर स्वतःहून अर्ज करून सांगितले की आम्हाला लाभ नको, अशा टोटल 5 लाख महिला रद्द झाल्या. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट करून सांगितलं. आता पुढची गोष्ट अशी झाली की आजपर्यंत 1 लाख माता भगिनी अशा आहेत की ज्यांनी स्वतःहून अर्ज करून सांगितलंय की आमचा अर्ज रद्द करा. 1 लाख बहिणी, लक्षपूर्वक ऐका, 2 कोटी 51 लाख बहिणींपैकी 1 लाख बहिणी बाहेर गेल्या, स्वतःहून अर्ज केला की आम्हाला लाभ नको. आता लक्षपूर्वक ऐका, 8व्या हप्त्यात नंबर लावण्यासाठी तुम्हाला आता हे नियम पाळावे लागतील, अन्यथा तुमचं नाव कॅन्सल होईल किंवा तुम्हालाही अर्ज करावा लागेल. लाखो माता भगिनी स्वतःहून लाभ बंद करत आहे, कारण की पाहता नियम लक्षपूर्वक समजून घ्या. का तुमच्या खात्यात आता फेब्रुवारीचा हप्ता येईल का, आता हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल का तुम्हालाही स्वतःहून अर्ज रद्द करावा लागेल, कारण की अर्जंटमध्ये समजून घ्या 8व्या हप्त्यासाठी कोणते नियम आहेत, 8व्या हप्त्याच्या यादीत नंबर लागण्यासाठी कोणते नियम तुम्हाला पाळावे लागणार आहे. कारण की आता फक्त 1500 नाही तर तुमच्या पतीलाही 2000 मिळणार आणि एक साडी देखील मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका, डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये जेवढ्या महिला होत्या त्यापैकी 1 लाख महिला कमी झाल्या आहेत. आता तुम्हाला कमी व्हायचं नसेल तर हे 4 ते 5 नियम तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचं आहे. 4 नियमाच्या अंतर्गत 8व्या हप्त्याची यादी तयार होत आहे. त्या नियमात जर तुम्ही बसलात तरच तुमच्या यादीमध्ये नंबर लागेल, अन्यथा माता भगिनीला लाभ मिळणार नाही. तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर लक्षपूर्वक हे 4 नियम ऐका आणि त्यानंतर कोणत्या पतींना जे आहे ते 2000 रुपये मिळणार आहे यासाठी कोणतं कागदपत्र आहे, अर्जंट तुम्हाला एक काम करायचं आहे. आता पहा, नियम क्रमांक 1 जो 8व्या हप्त्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी असणार आहे तो सांगतो. 4 ते 5 नियम पहिले सांगणार आहे. दुसरी गोष्ट, साडी मिळवण्यासाठी काय करायचं, आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पतींना 2000 रुपये मिळवण्यासाठी कोणता अर्ज भरायचा 2 दिवसात. सविस्तर व्हिडिओ पाहत राहा. आता पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 8वा हप्ता मिळवायचा असेल तर पहा तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे का कमेंट करा. रेशन कार्ड तुमच्याकडे कोणत्या कलरचे कमेंट करा, कारण त्यावर साडी मिळणार आहे. कोणत्या माता बहिणीच्या पतीला मिळणार 2000, लक्षपूर्वक ऐका. दुसरा जो नियम आहे, तुमच्या घरात कुणीही आयकर भरत नसावा, कुणी आयकर भरत नसला पाहिजे. तिसरे, कोणताही सरकारी नोकरीदार नसावा, सरकारी याच्यात कंत्राटी कर्मचारी असेल किंवा मंडळात असेल किंवा सरकारच्या किंवा निम सरकारी कोणत्याही सरकारी याच्यात उपक्रमात तो काम करत नसलेला असावा. पुढची गोष्ट, लाभार्थी महिलेने इतर दुसऱ्या कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तुम्ही दुसऱ्याला योजनेचा लाभ घेतलाय का चेक करा. पुढचा नियम जो आहे, की संयुक्तपणे एका कुटुंबाच्या सदस्यात 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नसावी. शेतजमीन 5 एकर असली तर चालेल, पण 5 एकरपेक्षा कमी असावी हे लक्षात आहे. आणि सगळ्यात मोठी अट की ज्यामुळे माता भगिनींची घरी येऊन चौकशी होत आहे आणि आता त्या माता भगिनींच्या पतींना 2000 मिळणार का, साडी कोणत्या महिलांना मिळणार हे पुढे सांगतो. पण ज्या माता भगिनींच्या घरी चारचाकी वाहन आहे, फोर व्हीलर आहे, कुठल्याही कंपनीच्या असू द्या, कशी असू द्या, फोर व्हीलर आहे, फक्त ट्रॅक्टर वगळून, तर त्या माता भगिनी देखील अपात्र असणार आहे. आता या नियमात तुम्ही बसताय का कमेंट करा. जर बसत नसेल तर काय करायचं तेही व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. पण आता कोणत्या माता भगिनींच्या पतीला 2000 आणि कोणत्या माता भगिनीला 1500 बरोबर साडी मिळणार आहे, आता लक्षपूर्वक ऐका की एक वस्त्रोद्योग मंत्रालयामार्फत एक उपक्रम लागू करण्यात आला आहे, ज्याचा GR आला होता. त्या GR नुसार राज्यातील तब्बल 25 लाख महिलांना साडी वाटप होणार आहे. हे साडी वाटप 2023ला त्याचा शासन निर्णय आला होता. 2023 पासून 5 वर्ष म्हणजे 2028 पर्यंत हे साडी वाटप होणार आहे. या योजनेचं नाव आहे एक रेशन कार्ड एक साडी, अशा पद्धतीने योजनेचं नाव आहे एक रेशन कार्ड एक साडी योजना. तर या योजनेअंतर्गत कॅप्टिव्ह मार्केट योजनेच्या अंतर्गत तुम्हाला एक साडी मोफत देण्यात येणार आहे, प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी. आता ही एका कुटुंबात एकाच महिलेला मिळणार आहे. मग आता जर 2 लाडक्या बहिणी असतील तर कदाचित त्यातल्या एकाच बहिणीला त्या ठिकाणी ही साडी मिळणार आहे, दरवर्षी एक साडी मिळणार. आता 2 जून 2023 रोजी हा शासन निर्णय आला होता आणि एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023च्या 28 नुसार जाहीर करण्यात आलं होतं. साधारणपणे 5 वर्षासाठी निश्चित करण्यात आला. आता तुमचं रेशन कार्ड पहा, यासाठी अंत्योदय शिधापत्रिका असणं गरजेचं आहे. अंत्योदय शिधापत्रिका, तर ज्यानुसार 24,58,747 माता बहिणीला याची जी आहे ती साडी मिळणार आहे. साडी वाटप जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू केलेलं आहे. वस्त्रोद्योग मंत्रालय मंत्री जे आहेत तर त्यांच्यामार्फत ते सावकारे आहेत, ते त्यांच्यामार्फत ही साडी वाटप झालेली आहे. तर तुमच्याकडे जर अंत्योदय कार्ड असेल तर कमेंट करा. तुम्हाला ही रेशनच्या दुकानामध्ये, रास्त धान्य दुकानामध्ये वाटप करण्याचे आदेश दिले आहे. साधारणपणे ही जी साडी असणार आहे बघा, या साडीची किंमत 355 रुपये अधिक 5% GST म्हणजे साधारणपणे 350 375 रुपयाची ही साडी असणार आहे. 350 ते 400 रुपयाची ही साडी किमतीची साडी तुम्हाला ही मोफत दरवर्षी त्या ठिकाणी मिळणार आहे. फक्त अंत्योदय जे आहे, अंत्योदय प्रकारचं जे रेशन कार्ड आहे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता कोणत्या महिलांच्या पतीला हे 2000 रुपये मिळणार आहे, केंद्र शासनाची योजना आहे बघा, तर त्या योजनेअंतर्गत हे 2000 रुपये आता येणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका, ती योजना कोणती आहे, त्या योजनेसाठी पात्रता अशी असणार आहे की तो जो पती असणार आहे त्या पतीच्या नावे शेती असणं गरजेचं आहे, शेत जमीन असणं गरजेचं आहे. आणि हे जे 2000 रुपये मिळणार आहे तर या महिन्याच्या 24 तारखेला मिळणार आहे, 24 तारखेला मिळणार आहे. आता ही जी योजना आहे ती फार पूर्वीपासून चालू आहे. 18 हप्ते त्याचे जमा झाले, आता 19वा हप्ता आता जमा होणार आहे, हा जारी केलेला आहे. तर या योजनेचं नाव आहे जी शेतकऱ्यांसाठी एक योजना सुरू केली होती पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी, तर त्याचे 18 हप्ता जमा झालेत, आता 19वा हप्ता आहे, तर ती म्हणजे PM किसान योजना. तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार तर हा 24 फेब्रुवारीला बिहार दौऱ्यावर जाणार आहे आणि तिथे 19वा जो हप्ता आहे तो वितरित होणार आहे. तर साधारणपणे 15 ऑगस्ट 2024 रोजी 18वा हप्ता जमा झाला होता. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ही 2000 रुपये जमा होतील यासाठी eKYC करा.
शेतकऱ्यांनी जे आहे बँक खात्याची eKYC करा. आणि जर तुम्ही अजूनही PM किसानसाठी लाभ घेतला नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, एक आधार कार्ड, नागरिकत्वाचं प्रमाणपत्र, त्यानंतर रहिवासी दाखला आणि जमिनीचा सातबारा हे सगळं घेऊन बँक खात्याचं तपशील घेऊन तुम्ही PM किसान पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करू शकता किंवा जर शेजारचं जे ई सेवा केंद्र आहे किंवा CSC केंद्र आहे तिथे भेट द्या आणि तिथून अर्ज भरा किंवा तुमच्या राज्य सरकारच्या नोडल अधिकारी संपर्क साधा किंवा तुमचा जो स्थानिक महसूल अधिकारी आहे तुमच्या एरियातील तर त्यांना संपर्क साधा आणि PM किसानची नोंदणी करून घ्या. आता व्हिडिओ पाहणाऱ्यांपैकी किती माता भगिनींच्या त्या ठिकाणी पतींनी PM किसानची नोंदणी केलेली आहे किंवा माता भगिनींनी केलेली, कमेंट करा. कारण की ज्या महिलांनी जर केलेली असेल तर त्यांचा कदाचित हा लाभ तेवढा बंद होऊ शकतो, कारण की 12,000 रुपये वर्षाला येतात नमो आणि PMचे, तर साधारणपणे ते 500 रुपये प्रति महिना होतात. त्यामुळे तो जो लाभ आहे तर तो इकडं कमी होऊन 1000 रुपयेच होऊ शकतो. पण जर पुरुषांच्या नावे जर असेल, शेती असेल आणि पुरुष जर PM किसानचा लाभ घेत असतील तर त्यांना 2000 रुपये 24ला मिळणार आहे. ते अशा दृष्टीने 24 तारखेपर्यंत माता बहिणीला 1500 आणि त्यांच्या पतीला 2000 रुपये मिळतील, ज्यासाठी तुम्हाला eKYC करणं गरजेचं आहे. आधार कार्डला बँक खातं तुमचं लिंक आहे की नाही ते चेक करणं गरजेचं आहे. हे कसं चेक करायचं याविषयी आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक लागत असेल तर कमेंट करा, आम्ही त्यामध्ये ते लिंक देऊ, जेणेकरून तुम्ही मोबाईलवर घर बसल्या 2 मिनिटात चेक करू शकता. धन्यवाद. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करा.